भोळ्या आणि गरीब शेतकऱ्याने तरुणावर विश्वास ठेवला आणि तेच त्याला महागात पडलं. बँकेतून भोळ्या शेतकऱ्याला हातोहात फसवून चालाखीने तरुण पसार झाला. शेतकऱ्याला हे समजेपर्यंत खूप उशीर झाला आणि डोळ्यात पाणी पश्चाताप करण्याची वेळ आली. हा संपूर्ण प्रकार इतका भयंकर होता की माणुसकीवरचा विश्वास उडावा असा प्रकार आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी बँकेत गेला होता. त्याने बँकेतून पैसे काढले आणि ते मोजत होता. त्याला आकडे काही लागेना, त्यामुळे तो पुन्हा मोजत होता. शेतकऱ्याची अवस्था पाहून त्याचा फायदा तरुणाने उचलला. हा तरुण शेतकऱ्याजवळ आला आणि म्हणाला, बाबा द्या मी मोजून देतो. त्याचे हे शब्द ऐकून एक क्षण गोंधळलेल्या शेतकऱ्याला धीर आला. त्या शेतकऱ्याला काय माहिती की या गोड शब्दांमध्ये किती मोठा चोर दडला आहे. त्याने अगदी भोळेपणाने आपल्या हातातले पैसे त्याला मोजायला दिले. त्या चोराने अगदी हातचलाखीने शेतकऱ्याचे पैसे लाटले आणि पॅन्टच्या खिशात भरून तो बँकेतून पसार झाला. या संपूर्ण सी सी टी व्हीचा व्हिडिओ समोर आला आहे. ही धक्कादायक घटना जळगावच्या सावदा येथील पंजाब नॅशनल बँकेच्या शाखेत वयोवृद्ध शेतकऱ्याने काढलेले पैसे मोजत असताना बँकेत एक तरुणाने मी पैसे मोजून देतो बाबा असे म्हणत त्याने हातचलाखीने पन्नास हजारपैकी दहा हजार पाचशे रुपये लांबवल्याची घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सावदा पोलीस ठाण्यात अज्ञात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. या घटनेमुळे बँकेतील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.